नमस्कार, माझे नाव गौरव प्रकाश मोरघा. आमच्या शाळेत म्हणजे जिल्हा परिषद शाळा साखरशेत नंबर 1 येथे आज शिक्षक दिन आयोजित करण्यात आला होता. त्यामध्ये आम्ही सहशिक्षक म्हणून आज पदावर होतो आणि आम्ही मुलांना शिकवले. एकादिवसासाठी आम्ही शिक्षक बनले होतो. मुलांना कसे शिकवावे आणि खूप चांगलं वाटलं, आनंद वाटला. मुलांना शिकवायचे कसे याचा अनुभव आला आम्हाला. आणि खरोखरच शिक्षक पदावर असल्यानंतर कसं वाटतं याचा थोडक्यात अनुभव आम्हाला घेता आला. आणि पुन्हा एकदा सर्वांना शिक्षक दिनाच्या शुभेच्छा. एवढे बोलून धन्यवाद.
सांगा हा मुख्याध्यापक
नमस्कार, माझे नाव विवेक नाईक भुसारा, इयत्ता नववी. आमच्या शाळेचे नाव जिल्हा परिषद केंद्र शाळा साखरशेत नंबर 1. आज दिनांक 5 सप्टेंबर 2024. आज आमच्या शाळेमध्ये शिक्षक दिन निमित्त एक कार्यक्रम आयोजित केला आहे. त्यामध्ये मी शिपाई म्हणून मी एक पदावरती होतो. आमच्या शाळेचे आज मुख्याध्यापक पदावर रोनक होते, रोनक सर होते. तसेच आज मला अनुभव घेता आला, शिपाई म्हणजे काय असतो, पूर्ण शाळा सांभाळायला लागते शिपाईला. शिपाई म्हणजे एक शाळेच्या थोडक्यात एक डावा हात. एवढं सांगून माझे दोन शब्द संपवलो.